मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्या सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आमच्या सोबत आमचे मार्गदर्शक गुरुवर्य मोरे सरकार, त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ समालोचक मार्गदर्शक प्रताप तात्या आणि या साईडला विकास सर आहेत. तर तिघांच्याकडून थोडं थोडं जाणून घेऊ पुसेगाव मैदान संदर्भात. एक महाराष्ट्रातलं एक पहिलं मैदान असेल, ऐतिहासिक नाव नोंदणी झाली आहे आणि लॉट संदर्भात थोडं जाणून घेऊ. सरकार नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल नोंदी संदर्भात? ऐतिहासिक नोंद झालेली आहे, कसं वाटतं या वर्षीचं मैदानाची रूपरेषा कशी वाटते तुम्हाला?
बैलगाडी क्षेत्र इतक्या उंचीवर आता चाललेलं आहे की अमाप उंची, म्हणजे त्याची उंची आपण आता मापू शकत नाही. कारण घर बसल्या या ठिकाणी जसं आपण आरक्षणाच्या बाबतीत जर म्हणलं, पहिल्यांदा थोडंसं महिलांना थोडंसं एक समजा 20% आरक्षण होतं, त्यानंतर आता महिलांना 50% आरक्षण झालेलं आहे. त्याच्यामुळं ते आणि हेच समीकरण मी काय सांगतोय, कारण हे बैलगाडीचे क्षेत्र सुद्धा तसंच झालेलं आहे. या क्षेत्रात फक्त पहिले पुरुषच होते, आता या पुरुषांच्या पेक्षा या ठिकाणी तुम्हाला लहान मुलं आणि महिला त्यांच्यापेक्षा पुरुषांच्या पेक्षा जास्त पटीने यात उतारलेले आहेत. त्याच्यामुळं आरक्षण उलट मी म्हणतोय पुरुषांना आता कमी आरक्षण झालंय आणि बाकीच्यांना आरक्षण जास्त झालं. आणि त्यामुळे या ठिकाणी आताचे ऐतिहासिक मैदान होते पुसेगावचं की जवळजवळ 1199 गाडी या मैदानासाठी नोंद झालेली आहे. आणि मैदान सुद्धा म्हणजे नावाला साजेल असं मैदान, ओरिजिनल जे आपल्यातलं पहिलं मैदान, हिंद केसरीचा मान आणि सन्मान असलेलं या ठिकाणी महाराष्ट्रातलं पहिलं मैदान संपन्न होते. आणि या मैदानाला एवढी नोंद गरजच आहे. आता बाकीचे तुम्ही मैदान बघताय 800-900 गाडी नोंद होतीच, 1000 गाडी नोंद होतीच, परंतु या मैदानाला तेवढी गाडी, कारण मी आवर्जून सांगत असतो तुम्ही यात्रेची मैदानं खेळा, यात्रेची मैदानं टिकली तर तुम्ही टिकणार आहे. तुम्ही भराव मैदानं जर या ठिकाणी तुम्ही लय प्रतिसाद द्यायला लागला आणि यात्रेला कमी प्रतिसाद द्यायला लागला तर या ठिकाणी यात्रेची मैदानं कंटिन्यू चालू राहत असतात, भराव मैदानाला कंटिन्युटी नसते, यंदा तर पुढल्या वर्षी नाही. त्यामुळे यात्रेची मैदानं खेळली पाहिजे. आणि या यात्रेच्या मैदानाला या ठिकाणी महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून, महाराष्ट्राच्या बाहेरनं सुद्धा या ठिकाणी बैलगाडी मालकांनी प्रतिसाद दिलेला आहे. आणि त्याच पद्धती यंदाचं या ठिकाणी पुसेगावचं मैदान होणार एक भारदस्त असं मैदान या ठिकाणी पाहायला मिळणार. प्रत्येक गटाला माणसांची उत्कंठा ताणली जाणार, श्वास रोखून जरा धुळा उडणार, प्रत्येक गटाला उडणार आणि खरोखर या मैदानात सगळ्यांच्या डोळ्याचं पारणं फिटणार असं हे मैदान संपन्न होणार आहे.
काय वाटतं सरकार, एक अंदाज म्हणून एवढ्या वर्षातला पहिलं मैदान असेल का एवढ्या नोंदीचं?
हा, पहिलंच मैदान या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रातलं सर्वात जास्त नोंदीचं एवढं पहिलंच मैदान आहे.
काय वाटतंय, नवीन चेहरा काय दिसेल का?
नाही, कसं आहे, दिवस हा प्रत्येकाचा आणि या बैलगाडी क्षेत्रात कधीच मी पण कॉन्फिडन्स असावा, कॉन्फिडन्स फक्त कामापुरता, फक्त दुसऱ्याला तुम्ही या ठिकाणी हलक्यात समजू नका. तो सुद्धा या ठिकाणी किस्ता घालूनच आलेला आहे आणि या बैलगाडी क्षेत्रात कवा काय पण घडते आणि यंदाचा पुसेगावचा तुम्हाला नवा चेहरा या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
नक्कीच मित्रांनो, बघा अनुभवाचे बोल सरकार म्हणलेत. जरा तात्यांच्याकडे येतो.
तात्या नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, एक ज्येष्ठ समालोचक आणि सुनील मोरे सरकार आणि प्रताप ताते हे बैलगाडी क्षेत्रातले जुने समालोचक दोन, काय सांगाल एक अंदाज म्हणून या वर्षी ऐतिहासिक नोंद झाली पुसेगाव मैदान संदर्भात काय सांगाल?
नाही, ऐतिहासिक नोंद होणं गरजेचंच आहे, कारण मानाला म्हणजे आतापर्यंत एक आपल्या भागातलं, सातारा जिल्ह्यातलं, पश्चिम महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मैदान म्हणून या ठिकाणी पुसेगावच्या मैदानाकडं सगळे या ठिकाणी बैलगाडी मालक असो, म्हणजे तमाम प्रेक्षक असो, ज्यांना नाद नाही त्यांना सुद्धा वाटतं की पुसेगावचं अड्डा बघायला जायचं, बघणारे सुद्धा या ठिकाणी भरपूर येतात. त्यामुळे नोंद ही होणं साहजिकच आहे, गरजेचं होतं. नोंद ही झालेली आहे. आणि गेल्या वर्षी 1000 गाड्यांची नोंद घेतली होती, यंदा 1199 गाड्यांची नोंद घेतली. काय घेतली तर त्या पटीत बैलगाडी संख्या वाढलेली आहे. त्यामुळे त्यांनी थोडंसं यंदा गट मला वाटतं 12ने काढतील. गेल्या वर्षी 10ने गट गाड्या पळाल्या, यंदा 12ने गाड्या पळणार. त्यामुळे थोडीशी स्पर्धा ही राहणारच आहे 100%. स्पर्धेत टिकायला या ठिकाणी थोडंसं नशिबाचे सुद्धा साथ पाहिजे.
नक्की तात्या, जसं मोरे सरकार बोलले लढती पाहायला मिळणार, धुरळा उडणार, काय सांगाल?
100% होणार. आणि तुम्हाला सांगतो, सगळं मोठं मोठं गडी फुटून पळणार.
हा,
तुम्ही काय त्यांनी कितीही म्हणा, तुम्ही लढती पाहायला मिळणार नाही, गरीबच लढतीत मारणार मागं धुरळ्यात.
नक्कीच. बघा मित्रांनो अनुभव.
नाही, याच्यावरती सुद्धा तुम्हाला सांगतो, अखिल भारतीय संघटना आहेच, परंतु या ठिकाणी आपण जे सर्व समालोचक आहे या ठिकाणी आमच्या वतीने सुद्धा या ठिकाणी लवकरच एक नियम असा जाहीर करणार आहोत की सर्वसामान्य बैलगाडी मालक मोठा असो बारका असो सर्वांना न्याय समानच दिला जाईल.
तुम्हाला
तो या ठिकाणी नियम लवकरच या ठिकाणी आपण अंमलात आणणार. त्यामुळं परत म्हणायचं नाही बाबा हा त्यानं त्याच्या नाव न निघाली की नाही तिथंच त्यानं पळायचं, दुसऱ्याच्या नावावर पळायचंच नाही. बापाने लेकाच्या नावा गाडीच पळवायची नाही, त्याच्याच नावा गाडी पळवायची.
नक्कीच मित्रांनो, बघा एक आगळा वेगळा नियम थोड्या दिवसात या ठिकाणी.
नाही, 100% ह्याची गरज आहे, आत्ता गरज आहे, पहिले नव्हती.
हा,
पहिले इतकं मोठं क्षेत्र नव्हतं, ठराविक गाड्या होत्या, 5-6 ने गट पळत होतं, तोपर्यंत हे क्षेत्र चांगल्या पद्धतीने चाललं होतं.
बरोबर.
परंतु आता तुम्ही बघताय प्रत्येक मैदानात 9-10 ने गट पळतोय आणि ह्या स्पर्धा ही इतक्या प्रमाणात मोठ्या वाढलेली आहे. आता प्रत्येकाला आशा आहे फायनलला राहिलं पाहिजे. परंतु मला एकच सांगायचं की बैलगाडी मालक या ठिकाणी स्पर्धेत भाग घेत असताना थोडंसं नशीब आपलं बरोबर घेऊन आल्याशिवाय ही फायनल मिळत नाही. आम्ही 2016ला फायनलला राहिलो तेव्हा आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं की आम्ही म्हणलं गटपास झाला तरी भरपूर झालं. गटपास झाला, सेमीला खाली गाड्या सोडल्या तरी आम्ही निवांत चालत येतो, तर आम्हाला आशा नव्हती की आम्ही राहू म्हणून. पण एक नशीब आमचं बलवत होतं, त्यासाठी मी वारंवार पुकारतो, सटवायनं तुमच्या मस्तकावर त्या दिवशी गुलाल लिहिला तर गुलाल, अन्यथा तुम्ही किती प्रयत्न करा, किती वेळा पावत्या पडा आणि किती मधनं पळा, काय होत नाही.
नक्कीच नक्कीच. आता लॉट संदर्भात काय सांगणार, किती वेळात लॉट चालू होतील आपले?
लॉट आता मला वाटतं त्यांनी साधारण आता इथं थोडंसं कार्यक्रम आहे त्यांच्या इथं, अर्धा पाऊण तास लागेल अजून, अर्धा तास तर नक्कीच. हो, 2 वाजेपर्यंत लॉटला सुरुवात होईल, कारण आता लॉट काढायला काय नाही, पण सगळ्या चिठ्ठ्या वगैरे त्यांनी मोजून टाकलेल्या त्या कमिटी म्हणजे ट्रस्टीचे या ठिकाणी सगळे आले की नुसतं बरणी ते आपलं बॉक्स उघडायचे आणि चिठ्ठ्याच काढायचे, बाकी काय नाही.
नक्कीच, डायरेक्ट सुरू. नक्कीच. सरांच्याकडे येतो जरा.
सर, काय थोडक्यात आता सरकारने तात्याने सांगितलं, काय सांगाल तुम्ही ऐतिहासिक नोंद आणि कसं मैदान होईल यावेळेस, काय वाटतंय?
आता दोन दिग्गजांनी या बैलगाडी शर्यत क्षेत्रातल्या, म्हणजे ज्यांच्याकडनं खरंच काहीतरी दोघांच्याकडनं शिकायला मिळतं, ते हे दोन आहेत आणि ह्यांच्यामुळेच हे शर्यत क्षेत्र बोलकं झालंय. म्हणजे मी नंतरच आहे, यांच्यानंतर नंतरच माझी एंट्री आहे, बऱ्यापैकी सगळ्यांचीच नंतरची एंट्री आहे, पण या दोघांना बरोबर घेतल्यानंतर असं वाटतं काहीतरी नवीन शिकायला मिळतंय. आणि आज त्यांनी अनुभव सांगितलाय, याच्या व्यतिरिक्त वेगळा अनुभव काय असणार आहे? आपल्यालाच उलट त्यांच्याकडनं चांगलं ज्ञान मिळालं.
नक्कीच. तुम्ही त्या दिवशी मुलाखतीत सर बोलाल आपल्या की सरकारांनी तात्यांच्या विषयी बोलाल तुम्ही, त्यांच्याकडून शिकलेलो आहे आपण.
हा, हो, मी त्यावेळेला सेनवडीच्या मुलाखतीत सांगितलेलं होतं.
हो,
तसं म्हणायला गेलं ना खरोखर म्हणजे ह्यांच्याकडनं मिळतंय का तर मिळतंय, आणि ह्यांचं जे मिळालंय तेच आता आम्हाला पुरवून पुरवून खायचंय, हे फक्त आमच्या डोक्यात पाहिजे. आणि आज या ठिकाणी 77वी पुण्यतिथी परमपूज्य सेवागिरी महाराज, म्हणजे महाराष्ट्रातले नव्हे तर अखंड हिंदुस्थानातले एक सर्वात मोठं हिंद केसरीचं मैदान, ज्याला रेकॉर्ड ब्रेक नोंद झाली 1199. तर एक आगळं वेगळं स्वप्न घेऊन 1199 बैलगाडी स्पर्धक या ठिकाणी आलेले आहेत. सगळ्यांना नाही पण एक नवीन चेहरा यावा हिंद केसरीला, त्यामुळं 1199 बैलगाडी स्पर्धकांना आमच्या अखिल भारतीय समालोचक संघटनेच्या वतीनं, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं स्वप्न पुरवावं यासाठी शुभेच्छा. आणि एक लक्षात घ्या, हिंद केसरी मैदानामध्ये गट काढला तरी फायनल समान असतो असं आम्ही लहानपणापासून ऐकत आलोय. त्यामुळं जरी काय लोकांना अपयश आलं तरी खचून जायचं नाही. पुन्हा एकदा 2025 लगेच बदलणार आहे, त्यामुळं नवीन वर्षाला परत आपण मोठ्या जोमानं राहायचं.
नक्कीच. तर माझी तमाम बैलगाडी मालक चालकांना शुभेच्छा उद्याच्या मैदानासाठी. बोला सरकार.
जाता जाता एक सांगून जातो, हिंद केसरीचा मान आणि सन्मान जे तुम्ही रोज मैदान खेळता ती 100 मैदान आणि एक हिंद केसरीचं मैदान या ठिकाणी हा मिलाप बरोबर होतो.
हा,
100 मैदान आणि एक मैदान, त्याच्यामुळे या ठिकाणी हिंद केसरीला मान आणि सन्मान असतो. त्यामुळे हिंद केसरीच्या मैदानाला गुलाल नशीब की बात आहे.
नक्कीच.
आणि आणखीन या बैलगाडी क्षेत्रातला आत्ताच उद्याच्या पुसेगावच्या रेकॉर्ड मी सांगतो, गाड्या नोंदीच्या पण गाड्यांनी ज्या म्हणजे बैलगाडी मालकांनी नोंदले की नाही, एका गाडी मालकाने जवळजवळ 10 ते 12 पावत्या नोंदलेले आहेत.
अरे बापरे.
आणि त्याच्यापेक्षा मोठा एक या ठिकाणी बैलगाडी क्षेत्रातली वायदी आतापर्यंत झाली नाही आणि इथून पुढे होईल का नाही वाटत नाही. सगळ्यात टॉपची वायदी या ठिकाणी उद्याच्या मैदानाला या ठिकाणी तुमच्या कानावरती या ठिकाणी पाहायला मिळेल, आपलं कानावरती ऐकायला मिळेल आणि डोळ्यांनी सुद्धा पाहायला मिळेल. या ठिकाणी परत मी ज्यावेळेला मैदान मला मिळेल त्यावेळेला मी सगळ्यात त्याचा या ठिकाणी गाजावाजा करेन.
नक्कीच.
फक्त लक्षात ठेवा, बैलगाडी क्षेत्रातली सगळ्यात जास्त वायदी उद्याच्याला तुम्हाला पाहायला मिळेल.
उद्याच्या मैदानात नक्की सरकार, धन्यवाद, तुम्ही मोलाचा शब्द दिलं.
आणि हिंद केसरीचं एक सांगा ना, नक्की हिंद केसरी कसं काय, जो तो नावावर तरी पळाला पाहिजे, ते जरा
हा, ते एक सांगा
नाही,
उहापोह करा त्याविषयी.
सरकार.
तेच आता आपण सांगितलेलं आहे की काय होतं माहितीये का, बैलगाडी क्षेत्रात आता असं झालंय की मालका स्वतःच्या नावात पळणार ती गुलालासाठी, पैशासाठी दुसऱ्याच्या नावावरती पळते आणि दुसऱ्याच्या नावावर पळून या ठिकाणी मान सन्मान तुम्हाला नाही. हिंदी केसरीचा मान ज्या ठिकाणी पहिला जो जुना खेळ होता की बाबा स्वतःच्या नावावरती गाड्या पळायच्या आणि स्वतःच्या नावावरती पळून त्या ठिकाणी ती एक नंबर दोन नंबर करत होती, हिंद केसरीचा मान मिळत होता. आता काय होणार आहे, तुम्हाला सांगितलंच मी, 10 ते 12 पावते एका एकाने टाकलेले आहेत. त्याच्यात कुठं तर ते बचून इकडे तिकडे बचून बचून जिथं गाडी निघेल तिथं खेळणार आणि त्यात आणखीन जरी गाडी त्यांची इकडे तिकडे वाली ते दुसऱ्याच्या नावावरती पळणार, म्हणजे लपून छपून ते हिंद केसरीवर. तसं न होता या ठिकाणी खरंच हिंद केसरीच्या नावाप्रमाणे आपण या ठिकाणी खेळलं पाहिजे. जुना खेळ परत एकदा त्याची या ठिकाणी पुनरावृत्ती होईल लवकर. थोडासा या ठिकाणी वेळ जाईल, नवीन पिढी बरोबर या ठिकाणी चालायचं म्हणलं तर कुठेतरी थोडस प्रॉब्लेम होतोय, परंतु लवकरच होईल.
आता आता उद्याच बघायला मिळेल ओरिजिनल नावावर पळणारा हिंद केसरी आणि डुप्लिकेट हिंद केसरी. काय उद्या कळेलच की.
नक्कीच. तर जाता जाता सर्व बैलगाडी मालकांना, चालकांना शुभेच्छा. प्रेक्षकांना विनंती, स्वतःची काळजी घ्या आणि बाळूमामा चरणी, सेवागिरी महाराज चरणी सर्व बैलगाडी मालकांना शुभेच्छा. उद्या पाहूया कोण होतोय हिंद केसरी किताबाचा मान. धन्यवाद.
धन्यवाद.